काय मामा तुमचं नाव काय रामदास केशवराव केंद्रे राणा हवेळी बरमशेट तालुका कन्ना जिल्हा नांदेड आपण आज या ठिकाणी जे मीडियाला बोलवले आहात बोलवण्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे काय घटना घडली आपल्याकडे आमच्या भाऊजीना आणि त्याच्या दोघ भावंडाने उच्च शिक्षकाने म्हणजे भावाचा कुल केला काय भाऊजीचं नाव काय तुमच्या राहूबाई निवृत्ती केंद्रीय भावाचा तुमच्या खून त्यांनी केला तुम्ही आपला आरोप त्याच्यावर करत आहात मग आपण पोलीस प्रशासनात गेला होता गेल का गेला होता काय म्हणले पोलीस पोलिसवाल्यानं गुन्हा दाखल करता हां केला नाही गुन्हा दाखल तुम्हाला त्याचं खून झालायचं असं का वाटायला नाही शंभर देके सर तिने वेळ ला म्हणत होती काय म्हणत होते ते त्याचं फोटो भाडंच चालू होतं हां त्याला कधीही आम्ही मारणार त्याला आम्ही ठेवणार नाही आणि परिस्थिती सोबत आहे आणि स्त्री सोबत असल्यामुळे आम्ही त्याला मारणार म्हणजे मारणार कुठेही मारणार नेमका खून कोणा ठिकाणी करण्यात आला खून आता बाथरूम मध्ये पडून मारलेला आहे त्याला म्हणजे बाथरूम मध्ये पडून नाही पडून पडलाय म्हणून लिहून दिले ती ना पण त्याला बाथरूम मध्ये बाथरूम मध्ये त्याला मारले भावाला बरं कोण मारले नेमकं नाव काय त्याचं मारणार आहे राहो बाई निवृत्ती केंद्रे उच्चशिक्षक दोन भाऊ राम रामराव राम नागोरमुजी जातात ते रामराव नागोरबूजी हे त्याचं नाव आहे हो त्याचं नाव आहे बरोबर आता ही जी घटना घडली खुनाची तुम्ही म्हणत आहात खून झाला ते कोण्या जागी घडली खून झालेलं का हां नाही नाही म्हणजे नेमकं गाव कोणत्या गावात घडली की कुठं नांदेड मध्ये कोणत्या ठिकाणी घडली पोलीस कॉलनीत घटना घडली म्हणजे तुमचे भाऊ कर्मचारी होते का कर्मचारी होते अच्छा तुमच्या भावाने याच्या अगोदर तुम्हाला कधी सांगितलं होतं का की बाबा माझ्या पत्नीचं काय भांडण वगैरे चालू आहे कोर्टामध्ये भांडण चालू आहे काय धमक्या देत गेली नेमकं त्याला केव्हाही मारणार आम्ही त्याला सोडणार नाही त्याला खतम करणार असे वेळ वेगळाकडे होती ही घटना किती तारखेची आहे बारा चार, चार दोन हजार चोवीस या दिवशीची ती घटना आहे दिवशी घटना घडली भाऊ ड्युटीवर होते का घरी आले होते भाऊ दिवसा ड्युटीवर होती संध्याकाळी आले म्हणायचं त्यानेच सगळा कारभार केला आणि आम्हाला सर त्याने कळलं नाही म्हणजे भावाची जमीन घर आपल्या ताब्यात असताना त्या बाईनं आम्हाला फोन केला नाही ठीक आहे भावाने मला के तर केला नाही बरं आता तुम्ही तुम्ही प्रशासनात गेल्याच्या नंतर पोलिसवाल्यांनी तुम्हाला काय दिले तुम का... आश्वासन दिलेलं आहे का किंवा तुमच्या भावाने काही काही आश्वासन पोलिसवाल्यांनी दिलं नाही बरं बरं तुमच्या भावाने काही असे काही व्हिडिओ वगैरे आहेत काय त्याचे काही तुमच्याकडे काही आहे का पाच मिनिटाचा व्हिडिओ मध्ये बायको बसून राहूबाई निवृत्ती केंद्राव आपले रामरावराम नागरगोशी आणि ढिगाबर रामराव नागरगोजी आणि दत्तात्रे रामराव नागरगोजी या, या, हो या चौघांनी मला Oh, तो, तो आहे असं त्याचं ऑन ड्युटी त्यांनी तो व्हिडिओ केलाय असं तुमचं म्हणणं आहे हो तो व्हिडिओ आहे तुमच्याकडे हो आमच्याकडे बर आता इथून पुढे तुम्हाला नेमकी प्रशासनाची काय मदत पाहिजे प्रशासनाला काय आवाहन करणार आहे प्रशासनाला आम्ही फक्त विनंती की आमच्या भावाला फोन केला आमच्या भावाचा आम्हाला न्याय द्या आणि आरोपी अटक आरोपी अटक करा मी निवृत्ती केशवराव केंद्रे पोलीस कॉन्स्टेबल इतवारा पोलीस स्टेशन येथे मी ड्युटीसाठी कार्यरत आहे मला माझी पत्नी सौरावभाई निवृत्ती केंद्रे हिच्यापासून माझ्या जीवितला धोका होण्याची जी शक्यता दाट आहे ती मला कोणत्याही प्रकारे विष बाधा करून किंवा तिच्या नातलगाकडून अपघात वगैरे अशा प्रकारचे काहीही कारण करून <coughs> मला जीवानिशी ठार मारण्याच्या प्रयत्नात आहे जर करता माझ्या जीविताचे काही बरे वाईट झाले तर सर्वस्व जबाबदार माझी पत्नी राऊबाई निवृत्ती केंद्रे व तिचे वडील रामराव गंगाराम नागरभोजे तिचे उच्च शिक्षित असणारे दोन भाऊ दिगांबर रामराव नागरभोजे <coughs> दत्तात्रयन रामराव नागोरवजे हेच राहतील त्यांच्यापासून माझ्या जीवितला शंभर टक्के धोका होण्याची शक्यता आहे यापूर्वी तिच्या जवळच्या नातलग माझ्या पत्नीच्या जवळच्या नातलगाकडून मला असे समजले की माझी पत्नी मला हाय बी पीच्या गोळ्या देऊन नंतर लो बी पीच्या गोळ्या देऊन जेवणामध्ये किंवा धोक्याने देऊन <coughs> मारण्याच्या प्रयत्नात आहेत तरी माझ्या जीवितचे काही जरी बरे वाईट झाले <coughs> तरी त्याला सर्वस्वी जबाबदार राहुल निवृत्ती केंद्र व तिचे नातलग आई वडील आणि तिचा भाऊ तिचे दोन भाऊ यांच्यामार्फत काही औषध गोळ्याचा प्रयोग करून किंवा अपघात करून मारण्याची शक्यता आहे माझे जरी अशा प्रकारचे दुर्दैवी अपघाती किंवा वीस बाधा होऊन जर निधन झाले तरी सर्वशे जबाबदार माझ्या पत्नीला व तिच्या भावना करण्यात यावं जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत माझ्या देहाची मूल्यवाट लावण्यात येऊ नये अशा प्रकारे मी हा व्हिडिओ स्वतः आज रोजी बनवत आहे व तो व्हिडिओ मी माझ्या नातलगांकडे माझ्या जवळच्या प्रियजनांकडे सुद्धा पाठवत आहे हा व्हिडिओ त्या माझे काही दुर्दैवी घटना घडल्यानंतर हा व्हिडिओ त्यांच्या माकडून पोलीस स्टेशन येथे सादर करण्यात यावा व त्यानंतर माझी पत्नी व तिचे भाऊ यांच्यावर योग्य यो हो। का ती कारवाई करण्यात यावी व त्यांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी भविष्यात अशा प्रकारची घटना करण्याची कोणी धाडस दाखवू नये एवढी गंभीर स्वरूपाची शिक्षा तिला हवावी हीच मी माझे वरिष्ठ अधिकारी पोलीस अधिकारी माझे जे हितचिंतक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवून ठेवत आहे ती मला बऱ्याचदा तुला तुझी बघून घेईल तुला जीवानीशी ठार मारेन अशा प्रकारचे वाक्य वापरत आहे तिने माझे आतापर्यंत बऱ्याच मानसिक खच्चीकरण केलेलं आहे तिच्यामुळं मी पूर्णतः वैतागलेलो आहे माझ्या जीवाचे बरी वाईट झाले किंवा मी जरी स्वतःहून काही करून घेते माझे बायकोच्या मानसिक त्रासाला कंट्रोल तरी तिला सर्वस्वी जबाबदार धरून माझ्या प्रॉपर्टीमधील एक रुपयासुद्धा तिला मिळू नये माझ्या मृत्यूनंतर माझ्या प्रॉपर्टीमधला मी कमवलेला कष्टाचा पैसा तो माझा मुलगा विशाल निवृत्ती केंद्रे हा ज्यावेळेस स्वज्ञान होईल त्यावेळेस त्या प्रॉपर्टीमध्ये संपूर्ण हिस्सा त्या माझ्या मुलालाच मिळावा अन्यथा दुसऱ्या कोणाचाही त्यावर ते तिळमात्र हक्क नसावा पुढील भविष्यातील होणाऱ्या अडीअडचणींसाठी आज रोजी मी स्वतः हा व्हिडिओ बनवत आहे तरी भविष्यात काही जटिल परिस्थिती निर्माण झाली तर किंवा मा माझा मृत्यू दुर्दैव झाला किंवा अपघाती किंवा कसल्याही प्रकारे झाला तरी त्याचा संशय हा माझी पत्नी सौरावबाई निवृत्ती केंद्रे व तिचे भाऊ दिगंबर रामराव केंद्र नागरभोजे दत्तात्रेय रामराव नागरभोजे व वो माझ्या पत्नीचे आई वडील हेच जबाबदार आहेत असे ग्रहित धरून त्यांच्यावर कठोरातील कठोर योग्य कार्यवाही करावी हीच माझी अपेक्षा आहे ईश्वर कृपेने असे काही अनुचित प्रकार होणार नाहीत मात्र होण्याची दाट शक्यता वाटत असल्याने मी हा व्हिडिओ बनवत आहे तरी कृपया भविष्यात अशा काही घटना जर घडली तर हा व्हिडिओ आणि हे मी स्वतः तयार केलं आहे मी माझं संभाषण हे माझ्या नातलगांना मी पाठवत आहे तरी त्यांनी भविष्यात हे पोलीस स्टेशनला सादर करून कठोरातली कठोर कारवाई करून जोपर्यंत तिच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझा परत तो देह तसाच केव्हा त्याची विल्हेवाट लावण्यात येऊ नये तरी कृपया माझ्याजवळचे बी कुणी आहेत असतील त्यांनी याची काळजी घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत